नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांना खुशखबर या बातमीबद्दल माहिती घेणार आहोत. यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर विविध अनुदानाचे पैसे मिळणार आहेत, त्याबद्दल संपूर्ण हा व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चला तर मग व्हिडिओ पाहू. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी नुकताच विधानसभेमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प मांडला. या अर्थसंकल्पामध्ये सर्व शेतकऱ्यांना आशा होती की संपूर्ण कर्जमाफी होईल, कारण विधानसभेच्या निवडणुका नुकताच पार पडल्या. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आश्वासन देण्यात आलं होतं, ते म्हणजे संपूर्ण कर्जमाफी. त्यामुळे शेतकरी अर्थसंकल्पात शे कर्जमाफी होईल या आशेवर बसला होता, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कर्जमाफी केली नाही. त्यामुळे शेतकरी घोर निराशेच्या गर्तेत गेला आहे. अशा वेळी त्यामुळे शेतकरी व शेतकरी संघटना यांना दिलासा देण्यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यात अनेक अनुदानाचे पैसे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी जमा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे नमो शेतकरी योजना. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा सतरा मार्च दोन हजार पंचवीसपासून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल असे सरकारच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे यातून थोडासा दिलासा शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न राज्य सरकार करत आहे. त्याचबरोबर जुलै महिनामध्ये झालेली अतिवृष्टी तसेच त्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना, ज्या भागामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टी नुकसान भरपाईचे अनुदान एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी शासनाच्या वतीने जमा करण्यात येईल अशी माहितीसुद्धा देण्यात आली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याला शेतीमध्ये मदत होण्यासाठी सरकारतर्फे महाडिबीटी अंतर्गत अनेक यंत्रपुरवठा केला जातो. अशा ज्या शेतकऱ्यांनी महाडिबीटी अंतर्गत यंत्रसामुग्रीसाठी फॉर्म भरले आहेत व जे शेतकरी यासाठी पात्र झाले, म्हणजे ट्रॅक्टर किंवा इतर यंत्रसामुग्रीसाठी पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या यंत्रसामुग्रीचे अनुदान एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल अशी सुद्धा माहिती सरकारच्या वतीने देण्यात आली आहे.
त्याचबरोबर जे शेतकरी दुधाचं उत्पादन घेतात अशा शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शेत सरकारच्या वतीने अनुदान अनुदान जाहीर करण्यात आले होते. असे राज्य शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना दिला देणे दिलासा देण्यासाठी दूध अनुदान जाहीर करण्यात आले होते. अशा शेत पात्र शेतकऱ्यांना सुद्धा दूध अनुदानाची रक्कम एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी खात्यात जमा करण्यात येईल असे सरकारच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओची माहिती आपल्यापर्यंत प सर्वात प्रथम पोहोचण्यात येईल. व्हिडिओ धन्यवाद.